या ठिकाणी शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्यात यावा यासाठी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे. राज्यामध्ये जवळपास पंधरा हजार शिक्षण सेवक लागलेले आहेत आणि अन्यायकारक आणि काळा कायदा असणारा शिक्षण सेवक फक्त महाराष्ट्रामध्ये लागू आहे, तो रद्द व्हावा अशी भावना सर्व शिक्षण सेवकामध्ये आहे. कारण सोळा हजारामध्ये पाचशे पाचशे सहाशे किलोमीटरवरती येऊन त्याचं कुटुंब जागवणं हा शिक्षण सेवकांना खूप मोठी एक जोखीम आहे. तर ही सर्व शिक्षकांची मागणी आहे. त्यानंतर चोवीस तारखेला आमच्या पालकांचं सातारा जिल्हा कार्यालयाच्या बाहेर त्या ठिकाणी आंदोलनसुद्धा होणार आहे.
हॅलो, काय प्रश्न मागणी आहे?
आमची मागणी आहे की जे तीन वर्षाचा शिक्षणसेवक कालावधी आहे, कुठल्याही पदासाठी क्लास थ्री असो फोर असो, त्यांना प्रोबेशनरी पिरियड एवढा नाही आहे. फक्त शिक्षणसेवक, कृषी सेवक आणि त्या ठिकाणी ग्रामसेवक या तिघा जणांना आहे, परंतु त्यांना मूळ वेतन मिळतं, परंतु शिक्षण सेवकांना मूळ वेतन मिळत नाही. शिपाई जरी लागला तरी त्याला मूळ वेतन दिलं जातं, परंतु शिक्षक हा समाज घडवणारा एक घटक आहे. या शिक्षकाला तीन वर्ष फक्त सोळा हजारामध्ये त्या ठिकाणी कुटुंब जगावं लागतं आणि त्यांचं वय बघितलं तर thirty plus thirty five plus वय आहे. त्यांना सेवासुद्धा फक्त दहा आणि पंधरा वर्षाची त्या ठिकाणी मिळते, सुरक्षेची हमीसुद्धा नाही.
विद्यमान विद्यमान सरकारकडे तुमची किती दिवसापासूनची मागणी?
गेल्या सहा महिन्यापासून आम्ही ही मागणी वेगवेगळ्या माध्यमातून करतोय, आमदारांकडे करतोय, जिल्हा प्रशासन असेल त्यांच्या माध्यमातून करतोय, तरीसुद्धा आमचा मुद्दा हा मंत्री महोदय घेत नाहीत. मुख्यमंत्री महोदयापर्यंत आमचा विषय गेलेला आहे, तीन चार वेळेस आम्ही त्यांना भेटलोय. तर असं असताना सुद्धा ते अजून आमच्या मागणीला सकारात्मक मंत्रिमंडळाकडून कुठलाही प्रतिसाद आलेला नाही.
आता तुम्ही काय पवित्रा घेतला?
पवित्र आम्ही शिक्षण सेवक असल्यामुळं चोवीस तारखेनंतर जे आमचे पालक लोक आंदोलन या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय आंदोलन करताय त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही काळ्या फिती लावून त्या ठिकाणी काम करणार आणि रात्रीच्या वेळेस जे शिक्षण सेवक जवळपास आहेत ते सर्व त्या ठिकाणी मुक्कामाला आम्ही तिथे येणार.